काय तुमचे मागणी आणि कशासाठी तुम्ही आंदोलन करताय?
माझे नाव आकाश कुंभारे. आज सर्व आम्ही दिव्यांग नागरिकांनी पुणे दिव्यांग कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य आणि पुणे पो- शहर पुणे शहर पोलीस आयुक्त यांना आज निवेदन देणार आहेत की जे I S अधिकारी आहेत पूजा खेडकर यांनी दिव्यांगांचं खोटं प्रमाणपत्र सादर करून I S ची नोकरी मिळवलेली आहे. खरं म्हणजे याच्यामुळे एक दिव्यांग वंचित राहिलेला आहे, दिव्यांग नागरिक वंचित राहिलेले आहे. जे दिव्यांग रा- अ, नागरिक रात्रंदिवस या परीक्षा यू पी एस सीच्या परीक्षेसाठी मेहनत करतात, अभ्यास करतात, त्यांचा हक्क हिरावून घेतलेला आहे. यासाठी पूजा खेडकर आणि संबंधित जे डॉक्टर आहेत त्यांनी प्रमाणपत्र दिलेलं आहे. या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमच्या सगळे दिव्यांग बांधवांची मागणी आहे. खोटे प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांवर
कारवाई झालीच पाहिजे.
अरे खोटे प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांवर
कारवाई झालीच पाहिजे.
तर यामध्ये आम्ही निमे निश्चितपणे जिल्हाधिकारी पुणे आणि कमिशनर पुणे यांना लिहू आणि याची चौकशी करायचं. ठीक.